दारूबंदी व अवैध धंद्यांच्या विरोधात शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरेंच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन लोणार येथे महिलांनी एल्गार मोर्चा काढला होता. गत 2 वर्षांपासून पोलीस प्रशासन व राजकीय पुढाऱ्यांच्या आशीर्वादाने लोणार तालुक्यात चक्री, सट्टा, वरली मटकासारखे अवैध धंदे तसेच गावठी हातभट्टीची दारू खुलेआम सर्रासपणे विक्री सुरू आहे. या अवैध धंद्यांमुळे कित्येक संसाराची राख रांगोळी झाली आहे. राजकीय नेते मंडळींच्या आशीर्वादाने पोलीस प्रशासन या अवैध धंद्यांवर कोणतीही कार्यवाही करत नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्या महिलांच्या वतीने करण्यात आला आहे. सदर धंदे तात्काळ बंद करण्यासाठी लोणार तालुक्यातील गोत्रा या गावातील शेकडो महिला व पुरुषांनी शिवसेनेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, शहर प्रमुख गजानन जाधव, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन लोणारवर एल्गार मोर्चा काढून पोलिसांना आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये गत 2 वर्षापासून पोलीस प्रशासन आणि राजकीय नेते मंडळींच्या आशीर्वादानं अवैध धंदे बोकाळलेले आहेत. अवैध दारू विक्री, चक्री, वरली मटका हे सर्रास रोडवर सुरू आहेत आणि पोलीस प्रशासन आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून बसलेली आहे. आता ते कशामुळे बसलेली आहे तुम्ही सर्व जाणताय, परंतु तत्काल हे अवैध धंदे बंद करण्यात यावे यासाठी आज लोणार पोलीस स्टेशनवर महिलांचा एल्गार मोर्चा काढण्यात आला आणि जर या 2 दिवसामध्ये हे अवैध धंदे बंद झाले नाही, आज तर फक्त केवळ शेकडो महिला होत्या, उद्या हजारोच्या संख्येनं ह्या महिला पोलीस स्टेशन आणि जिल्हा प्रशासन यांच्या कार्यालयावर मोर्चे काढण्यात येतील. करिता आमची विनंती आहे शासन आणि प्रशासनाला, लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, लोक मरत आहे ह्या विषारी दारू पिल्यामुळं, हातभट्टीच्या दारूमुळं, आणि हे मलिदा खाणारे लोक यांना याचं काही घेणं देणं नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही इशारा दिलाय की जर 2 दिवसामध्ये हे बंद नाही झालं तर हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने एल्गार मार्च निघतील आणि मग प्रशासनाला हे सांभाळता येणार नाही. मी डॉक्टर गोपाल बच्छिरे, जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.